मोज.
हा प्रेम आहे.
हा.
झालं बरं का आपल्याला त्रास जरा, पण दोन हजारचा टाक झाला ना.
हम्म. वा मस्त, हजार तुझे हजार माझे.
शरीर.
होय, पत्ते बित्ते जिंकले काय?
अरे पत्त्या बित्त्या आहेत.
मग पर्सनल म्हणजे काय असतं ते?
पर्सनल आहे आमचं ते. हा,
पर्स आहे तुझ्याकडे?
वैयक्तिक आहे आमचं, आमचा वैयक्तिक विषय हा पैशाचा.
अरे आम्ही लय काम केलं का दमलो, आम्हाला दोन हजार रुपये मिळाले, हजार हजार रुपये दोघांना.
हा. हम्म.
मी बी मध्ये सरपंचाच्या बागेत आहे ना, चांगलं दोन दिवस काम केलं, त्यांनी मला दोन हजार रुपये दिले, माझ्याकडे बी दोन हजार आहे.
हम्म. तू फरसांच्या पुढे काम करणार माणूस, तुला काय पैसे लागत रे?
दोन हजार त्याच्याकडे, तुझ्याकडे हजार, माझ्याकडे हजार, दोघांची मिळून दोन हजार. घंट्याकडे एकट्याकडेच दोन हजार आहे. हा आपल्यापेक्षा घंटा श्रीमंत आहे ना भाई.
हा राव.
मग
हा, हे पण खरं आहे बरं का म्हणा.
आपण खेळ खेळायचा का एक?
कसला खेळ? कबड्डी?
पैज लावू, पैज.
काय
पैस.
तुम्ही जिंकले तर मी दोन हजार तुम्हाला देणार आणि मी जिंकलो तर तुम्ही दोघांनी दोन हजार मला द्यायचे.
हे खेळायचं का मग?
हम्म. खेळू ना तसं पण हे हारणारच आहे आपल्याला माहिती ना, येते ना दोन हजार रुपये.
हाय खेळ ना, खेळ ना घंटे.
हे. हा.
खेळ असा आहे, पाच वाजेपर्यंत आहे ना तुम्ही मौन पकडायचं, म्हणजे कुणाशीच बोलायचं नाही अजिबात.
हम्म. एवढंच?
हा, मग पाच वाजता येईन आणि तुम्हाला दोन हजार रुपये देऊन टाकेन. तुम्ही एकमेकाशी बोलू शकता, पण तिरास तिराईत व्यक्तीशी बोलायचं नाही.
हा.
बर,
अरे लय किरकोळ पैसे राव, चालेल ना, काय अडचण नाही.
आणि जर तुम्ही बोलले तिसऱ्या माणसाची तर तुम्ही मला दोन हजार रुपये द्या.
मग हा ठीक आहे चल. मौन म्हणजे मौन, विषय संपला, कोणाशीच काही बोलणे नाही.
हाताची घडी तोंडावर बोट.
तोंडावर बोट.
चल जाऊ का मी? बरोबर पाच वाजता येतो.
ओके चालन.
चालेल जा. त्याला वेगळाच खेळ हा.
कमले तयार आहे पण आपण पैसे घ्यायला तसं ते हारणार आहे.
हा हा ठीक आहे.
का म्हणजे काय चाललंय?
काय नाही गंठे भाऊजी, निवांत. काय खाता बिस्किट?
हम्म
नको मला.
ते प्रेमन कमलेश म्हणत होते ते सुजाताबाई काय बाई आहे का, नुसता नट्टा पट्टा करतीन चेअरमन कडे पैसे म्हणून चेअरमनच्या मागे हिंडती.
मग काय? अगं बाई, असं म्हणले काय?
ते म्हणले झगमग झगान माझ्याकडे बघा,
कोण कमल्या?
कमल्या आणि प्रेम.
दोघं पण?
हा, आणि ते म्हणते तिथं नवरा तिकडं लांब नाही राहत, नवऱ्याने टाकलेली तिला, परी टाकते ती, नवऱ्याने सोडून दिली तिच्या ह्या नखरे पायी.
चला कोण बाई, मला कळलं नाही, पोरं असं कोण बोलू राहिले माझ्याबद्दल?
आता काय माहिती, ते म्हणले ती लिपस्टिक एवढी लावती, निम्मी लिपस्टिक खाती निम्मी वाठाला लावती.
तुझं काय जात आहे म्हणा, मी माझे पैसे नाही घेते ना, बघतेच ते कमल्याला आता.
हा चला मी दाखवतो कुठे आहेत ते दोघं.
चला बरं, सोडतच नसते याला.
आपापसात बोलायचं नाही आपल्याला, असं नाही, आपण आपलंच बोलायचं, दुसऱ्या सोबत नाही बोलायचं.
काय रे, काय म्हणला, काय म्हणला? हा, काय तोंडाचा काय म्हणला? नवऱ्याने टाकलेली मला, हा? नवऱ्याने टाकली लिपस्टिक लावते, हे लावते, तुझं काय जातं रे? हा? काय जातं तुझं सांग, काय जातं? मी माझं लावते ना, माझं लावते ना मी. हा सांग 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 लवकर सांग, सांगतो का? बोल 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 लवकर बोल.
नाही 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 नाही.
काय काय म्हणला तू? काय म्हणला? बोल ना, बोल ना, बोल ना, बोल ना, काय म्हणला? बोल अहो गंठ म्हणजे बोला ना मी
मुख गिळून गप राहिलेत ते.
झापा झालं ना म्हणून बोलत नाहीये. जर का परत असं बोलला तुम्ही रे, जर का परत असं काय बोलला ना बघ मग तू. हा नाही तर
चला आपण कोल्ड्रिंक प्यायला जाऊ.
चला.
अरे प्रेम्या बाबू, अयो कसलं मारलं या ते घंटा मग बोलता बी येईना. अयो आवाज काढायचे वांदे झाले तुझे तर बहिणीला आणले का बाबू, लाल लालच झाले पार.
कमल्या जाऊ दे, कमीत कमी तिच्या समोर तोंड तर उघड ना, नंतर सांगू.
अरे आपण दोन हजार वाचले ते सांगून दे.
अयो चल सांगू, चल इकडे माग.
अयो. असे तिकडे गेले
अयो
काय सरपंच नाही निवांत बसले?
काय नाही भाऊ, बसलो नाही म्हणतात आता काय काम नाही धंदा नाही.
ते प्रेमचे आणि कमलेशचे आणि तुमचे काय भांडणं आले का?
नाही भाऊ.
अहो ते लय तुमच्या विरोधात बोलतायत गावभर.
प्रेमेन कामल्या, अरे त्यांची ताकद आहे का माझ्या विरोधात बोलायची?
हम्म अहो ते सांगत होते चार पातेले बिर्याणी वाटून सरपंच झालेला माणूस आहे. आता ती पाणी योजना होती का त्याच्यात पंधरा लाख कमिशन खाल्लं.
अरे माई पदरचे पंधरा हजार गेले त्या लोकांना, खाल्ले कायचे?
बर वरती सिमेंटचा रोड झाला त्याच्यात काहीतरी दीड लाख रुपये कमिशन घेतलंय.
काही लागला बाकायला तो आता ते बोलू शकत नाहीत असं.
अहो मी खोटं बोलन का? बघा तुम्हाला खरं खोटं करा, ते जर असं काही म्हणले असतील तर ते शांत राहतील आणि नसतील बोलले तर ते विरोध करतील ना.
नाही नाही. हा हा हा, हे ही आयडिया भारी आहे.
हा चल ठीक आहे, तिकडे हिंडत आहेत गावात.
चल कुठे आहेत ते? चल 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 चल. का ठीक काठी घेऊ का दगड घेऊ?
मला ऐकून अहो माझ्या कानातून रक्त यायला लागलं. ती ऐन टायमाला ठरवून काय घ्यायचं ते.
ठीक आहे.
बाबो मुलं एवढे आले ते चांगले लागले.
सरपंच ते जामखेडचं बी काहीतरी म्हणत होते बरं का.
तुम्ही लय गावात कंडे पिकू राहिलेत, हा तुम्ही गावात अफवा बसू राहिलेत. तुम्ही म्हणताय सरपंचानी पंधरा लाख रुपये रस्त्यात खाल्ले, हा चार पातेले बिर्याणी वाटल्यामुळे हा माणूस सरपंच झाला, नाही तर हा सरपंच झाला नसता. हे का नाही? अरे बोला की, अरे बोलत का नाही येत?
तुम्हाला म्हणलं होतं ना खरं असन तर ते हे करतील, बोलणार नाही. खोटं असन तर मग विरोध करतील, नाही नाही आम्ही नाही बोललो, हिची शपथ तिची शपथ.
अच्छा,
बोला ना बोला ना, होय बोल ना.
म्हणजे हे बोलत नाही त्याचा अर्थ यांनी काम केलेलं आहे, आहे का नाही? गप्प बसणे म्हणजे सुद्धा होकार असतो, होकार असतो, होकार असतो, होकार असतो.
हो ये सुनने के पहिले मेरे कान क्यों नहीं फट गई.
ऐसा क्या सुना?
बहुत गलत सुना.
अहो ते कमल्याम प्रेमा सांगत होते ते चेअरमननी अख्खी सोसायटी धुवून खाल्ली.
हा, माझे कार्यकर्ते असे बोलतील काय?
हा तुमचे कार्यकर्ते तुमच्याच विरोधात पेटलेत, ते बंड करून उठले काय नु काय माहिती.
चार काय झालं त्यांना?
त्यांनी अख्खी सोसायटी खाल्ली, ते सुजाताबाईचं घर भरलं.
हा काय?
हा काय पनवेलला जा सोसायटीच खाल्लेले पैसे तिकडून उडवतेत.
अयो आयला आता काही सोडित नसतो त्यांना.
कायम ते सोसायटीच्या ऑफिसमध्ये बसलेले ते अशा गोल खुर्चीवर, त्यांच्या बुडाला आहे ना सिगरेटचे चटके दिले पाहिजे म्हणले, ते बी ब्रिस्टॉलचे.
हा असे बोलले ते? आयला हा
नुसतेच बोलले नाही ते, म्हणले सुजाताबाईला दर महिन्याला एक साडी, आणि ते काय राणी हरका काय करते, घरच्या बाई साहेबाला कधी काय घेतलं नाही, पण सुजाताबाईला महिन्याला साडी घेतात.
हा. आता सहन होत नाही बाळू.
हा.
तुला थांब, तू आहे ना हे पन्नास घे, पहिली चपटी लाव बर का, आणि कुठं असतील ते धरून आण.
हा हा
आणि आणखीन एक काम सांगतो, आपल्या ठेवणीतलं ते आपलं शस्त्र आण, तेवढं घेऊन यायचं संग.
हा.
हा हा, आणि त्यांना घेऊन कुठं माझ्या बरोबर हिंडायचं, कुठं असतील तिथं त्यांचं कामच कर, तू सोट.
आणू का? लगेच येतो.
हा गंठन आपलं चल कुठे ते बघूच आज.
चल आली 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 आली.
आले आले, या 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 या. वा, मी सोसायटी खाल्ली नाही का? हा, म्हणजे अख्खी सोसायटी खाल्ली, त्या सुजाताचं घर भरलं. हे सांगतात भाई तुम्ही काय सांगतात गावभर काय बोबाटा केलाय गंठन, काय सांगत येते? अरे हा बाळू
कुठं काय बोलत येत?
सोन्यासारख्या माणसं आरोप करता तुम्ही.
हा,
आत्ताच पन्नास दिलेत मला,
अरे तुम्हाला एवढे दिवस सांभाळलं, तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे, खरं आहे का नाही?
पन्नास लगेच दिले काढून, आणि सोन्यासारख्या माणसावर आरोप करता तुम्ही.
हे तसे ऐकायच नाही बाळे, यांना आहे ना, यांना आहे ना चांगला तू आहे ना हत्यार आण आपलं.
हा?
आणि सर काय म्हणले, चेअरमनच्या बुडाला चटके चटके बशी देत होय. चेअरमन म्हणले खुर्ची गरम करीत येत, घाम येऊस तर सिगरेटचे चटके द्यायचे बुडाला. यांचा बंदोबस्त केलेला आहे आपण. बा
सोन्यासारख्या माणसावर आरोप घेता. आत्ताच पन्नास दिले मला, मी चेअरमॅन आपला हत्यार घेऊन येतो.
तू हत्यार घेऊन ये, यांचं बघा आता कसं करतोय.
सोन्यासारख्या माणसावर आरोप करता काय तुम्ही?
अरे बाळ्या आण ये लवकर. हा हा माझ्या
सोन्यासारख्या माणसावर आरोप करता काय तुम्ही?
हा हा
आत्ताच पन्नास दिलेत मला चेअरमॅन.
हा ये धर धर बाळ्या यांना, यांना धर धर.
हत्यार हा जरा मी धरतो, ते दुसरा कुठे आहे?
हा हा चेअरमनच्या बुडाला चटके देत होते, आता नुसता टेंबा फिरतो मागून पुढं.
आता तुम्ही लावा चटके मागून,
हा चला घ्या पुढे, आता मग असा होरपळीतो यांना मागून पुढं प्याम्या मला ते चटके देतात होय.
चटके.
हा थांबा,
नको नको, सरपंचाला बोलवा.
बोलला बोलला
असा टेंबा फिरतो मागून,
अय, अय, यार
बोलला
होरपळूनच काढितो.
काय चाललं? शांत बसा.
बोलला.
काय चाललंय काय?
सरपंच हे गावभर बोबाटा करतेत की चेअरमनच्या बुडाला सिगरेटनी चटके दिले पाहिजे, यांच्या असा टेंबा मागून पुढून फिरून होरपळून काढितो यांना.
अहो हे असं ना करू चेअरमन तुम्ही, बरं वाटतं काय हे? हा?
आपण यांनी बोलावं का तसं? हा
सोन्यासारख्या माणसाला असं करतेत. आत्ताच पन्नास रुपये दिलेत मला.
का पन्नास रुपये सोडा. काय?
हा तुम्ही दोघं बोलले, मला माझे पैसे द्यायचे.
ए थांब राव तू.
माझे पैसे अरे मग पैसे दे माझे.
अरे काय चाललंय काय?
झालं काय सरपंच बघा बरे काय चाललंय, मला तर काय समजा ना.
बोललो तू.
अय, यार काय चाललंय काय? तुमचे पैसे का दिले? एटीएम काय भानगडी?
अहो या घंटेने आमच्यासोबत पैसे लावले होते.
हा
पाच वाजेपर्यंत ना कोणासोबत बोलायचं नाही. आम्ही दोघांनी बोललो तर चालेल, पण तिसऱ्या व्यक्तीसोबत बोलायचं नाही.
मग
बोलायचं नाही.
मग आता आम्ही बोललो, पैसे हारलो.
हरलं
पैज लावितात, पैसे वायाला घालतात, काय लाज वाटायला पाहिजे. बाळू, ह्यो टेंबा परत पेटवून ते वार पडवून पैज लावितात कशाला हे?
हो सरपंच, नको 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 नको, चु- चुकला आमचा, अशा पैसे परत नाही लावणार आम्ही.
नाही नाही हा.
अरे काम करा घरी जाऊन. ते बघा आई बाप काय करते आणि तुम्ही काय करता तिकडं. चेअरमन, तुम्ही यांच्या नादी लागले भाई.
आता आम्हाला काय गंठ्याने सांगितलं, पण या पैनी पायी जीव गेला असताना.
ए गांठ्या, अरे काय डोकं आहे का नाही तुला? हा, या अशा पैसे लावित असतात का?
काय बघा तो पाय.
हे!
जा घरी जा, काम धंदे बघा.
दोन हजार रुपये जिंकलेत, मग काय बिंगो खेळू का तिरट खेळू, काय खेळू?
सांगा राव सरपंच.
ते टेंबा आणा आणि याला वार पडा पाहिजे.
थांबा,
हो नाही हो.